पेण तालुक्यातील बोरगाव येथे बनावट खरेदी खत घोटाळा, डॉक्टर महेश सुधाकर पोरे. पेण तालुक्यातील बोरगाव येथे बनावट खरेदी खत घोटाळा समोर सगळीकडे खळबळ माजली आहे. टिळक यांच्या नावे असलेली जमीन खरेदी खत करण्यात आली आहे. यामागे त्यांच्या वडिलांच्या जागी दुसरा व्यक्ती उभा करून या जमिनीचे खरेदी खत करण्यात आला आहे. याचा उलगडा डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी केला आहे. बोरगाव येथील सर्वे नंबर एकशे शहाण्णव ही जागा दुसरा व्यक्ती उभा करून त्यांचा खरेदी खत केलाय. टिळक यांचा मृत्यू तीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी झाला आहे व दस्त नोंदणी सोळा दोन दोन हजार एकोणवीस रोजी करण्यात आली आहे. यामुळे मूळ शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. याविषयी ही शेतजमीन तेरा परप्रांतीय लोकांना विक्री केल्याचेही समोर आले आहे. त्यामुळे एजंट, दस्त तयार करणारे मूळ मालक, खरेदीदार, साक्षीदार तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून सदर जमीन ही सरकारने ताब्यात घ्यावी अशी मागणी डॉक्टर महेश पोरे यांनी केली आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर मी उपोषणाला बसणार असा इशाराही त्यांनी या अधिकाऱ्यांना दिलेला आहे.
मॅडम, तुमच्याकडे एक सोळा जुलैला तक्रार आली होती टिळक यांच्या संदर्भामध्ये. आज अ, महिना उलटून गेला, आपण ह्याच्याबद्दल काय कारवाई केली ते ते सांगा.
याच्यामध्ये एकूण दस्तामध्ये त्या दस्तात एकूण पंचावन्न लोक देणार घेणार आणि साक्षीदार सहित आहेत. त्यांना सर्वांना पत्र प्राप्त झाले. खोटी तक्रारी अर्ज मी नोटिसा इश्यू केलेल्या आहेत की अशी अशी तक्रार या दस्तासंदर्भात या कार्यालयात प्राप्त झाली, त्या बाबतीत तुमचं काही असेल मत किंवा तुमचं लेखी काही म्हणणं असेल तर या कार्यालयात तीन दिवसात हे पत्र मिळाल्यापासून तीन दिवसाच्या आत सादर करा म्हणून मी सांगितलं. आणि त्याच्यामधले बरेच पत्र म्हणजे एक सव्वीस एक नोटीस मला काही पत्त्यावर लोक उपलब्ध नसल्याने रिटर्न आलेले आहेत आणि दोन ते तीन लोकांचे लेखी कळवलेले आहेत त्यांनी. आता त्या अनुषंगाने मी हा रिपोर्ट अजून निम्म्याहून नोटीस अजून बाकी आहे, त्याचं काही अद्याप नाही त्या रिटर्न आलेले आहेत आणि नाही त्याचा लेखी काही खुलासा आलेला. तर आता त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाला रिपोर्ट करून संबंधित दस्तासंदर्भात मी कारवाईची परवानगी घेऊन त्याप्रमाणे पुढची प्रोसिजर करून घेते.
नाही, आता हे महिना झाला, अ, आपण अजून वाट बघताय, लोकांची नोटीस आल्यात नाही, दिल्यात नाही.
कसं आहे सर, काही
मग याच्यावर कारवाई तुम्ही नेमकी कधी करणार आहात आता?
कारवाई आता आज मी कॉल करून लगेच विचारणा करून घेते आणि त्या अनुषंगाने लगेच उद्यापर्यंत याच्यावर कारवाई करून घेते.
अनेक जणांची फसवणूक झालेली आहे असं याच्यामध्ये समजलं जातं आहे. मेलेला व्यक्ती, म- जो मालक मूळ आहे तो मेला आहे आणि त्याच्या जागी दुसरा व्यक्ती उभा करून ह्याचं काहीतरी खरेदी खत केले असं पण समजलं जातं आहे.
आपण नेमकी आता कारवाईचं पुढची प्रोसेस लवकरात लवकर करणार आहात का?
आता हा जे काही नोटीस मला रिटर्न आलेले आहेत त्याचा अहवाल वरती कळवून त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयांसंदर्भात वरिष्ठ कार्यालयाला कळवून त्यांच्याकडून त्या संदर्भात पुढची प्रोसिजर म्हणजे एफ आय आर दाखल ब्याऐंशी त्र्याऐंशी खाली कारवाई काय करायची त्याप्रमाणे त्यांच्याकडून ऑर्डर आदेश प्राप्त करून पुढची प्रोसिजर करून घेऊ.
किती लोक आहेत मॅडम तरी पण ही?
दस्ताच देणार घेणार आणि साक्षीदार मिळून पंचावन्न लोक आहेत.
धन्यवाद.
सुधाकर पोरे, कार्याध्यक्ष, राष्ट्रीय एकजूट वाहतूक संघटना व संपादक, साप्ताहिक राजयोद्धा. मी पेणमध्ये समाजसेवा करत असून पेणमधील प्रशांत यशवंत टिळक याचे वडील हे तीस बारा दोन हजार अठरा रोजी मयत झाले. त्यांनी त्या मयत झालेल्या वडिलांच्या नावाने दस्त नोंदणी सोळा दोन सोळा दोन दोन हजार एकोणीसला केली. सर्वे नंबर एकशे शहाण्णव, मौजे बोरगाव, तालुका पेण, जिल्हा रायगड. यामध्ये शासनाची फसवणूक केली आहे. तसेच शेतजमिनी तेरा परप्रांतीय लोकांना विक्री केल्याचे समोर आलेले आहे. सदरचे दस्त करणारे मालक, मूळ मालक, खरेदीदार, साक्षीदार तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी या सर्वांना ह्याच्यामध्ये आरोपी करावे की प्रशांत यशवंत टिळक याच्या विरुद्ध चारशे वीस, तीनशे पासष्ट, तीनशे सदुसष्ट व एकवीस ब या अन्वये शासनाची फसवणूक केली व शासनाचा महसूल बुडवला, याबाबत कारवाई करून गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे.
तुम्ही अर्ज कधी दा दाखल केला होता?
मी अर्ज तीस नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी दाखल केला होता.
तुम्हाला उत्तर काय मिळालं त्याच्यातून?
Pen sub registrar C Mhatre, सौ म्हात्रे यांना मी भेटलो असता त्यांनी मला सांगितलं की मी वरिष्ठांशी बोलून याच्यावर निर्णय घेईन. मी त्यांना बोललो की तुम्ही तुमची फसवणूक यात झाली आहे, तुम्ही स्वतः याच्यामध्ये एफ आय आर दाखल करायला पाहिजे. तो ते वरिष्ठांच्या परमिशनशिवाय आम्हाला काही करता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यामध्ये त्यांचा हात असू शकतो का?
ह्याच्यामध्ये त्यांचा पण हात असणार, सगळ्यांचे हात आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये करोडो रुपये यांचे खाल्ले गेलेले आहेत, शासनाचं नुकसान केलेलं आहे, तरी यांच्यावर कारवाई करावी.
तर तुमची भूमिका पुढची काय असेल जर हे नाही केलं तर?
जर कारवाई न झाल्यास आम्ही उपोषण करणार कलेक्टर कार्यालयासमोर बेमुदत.
रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.